विकासाची आपली चळवळ आयोजित ग्रामसभांचा महामेळावा, ह्या महामेळाव्याच्या कार्यक्रमानिमित्त आलेले प्रमुख पाहुणे आपले महाराष्ट्र राज्याचे माननीय राज्यपाल माननीय राधाकृष्णजी, तसेच आपल्या पालघर जिल्ह्याचे माननीय खासदार हेमंत भाऊ सवरा, उपस्थित सर्व अधिकारी महोदय आणि ज्यांच्यासाठी आपण जमलो असे सर्व भारत मातेचे सुपुत्र, सर्व ग्रामसभांचे सदस्य, सगळ्यांना रामराम. आपण आपल्या देशात संविधानाच्या चौकटीत विकसित भारताचे स्वप्न पाहत आहोत. गाज न करता आणि माज न करता मोठं होता यावं यासाठी संविधानाने भक्कम चौकट पुरवली आहे. संविधानाच्या चौकटीत कायदे तयार होतात. वन हक्क आणि पेसासारखे अत्यंत प्रागतिक कायदे आमच्यासारखी चळवळ प्रत्यक्षात जमिनीवर आणायला जाते तेव्हा अनेक आव्हाने तयार होतात. आज मोठ्या आशेने माननीय राज्यपाल महोदयांपुढे आमच्या भाषेत ही आव्हाने मांडत आहोत. पेसा कायदा सांगतो की तुम्ही जिथे राहता, जिथे वस्ती करता, तोच तुमचा गाव. त्या गावाचे मतदार एकत्र येऊन होते ती ग्रामसभा. कायदा सांग, गावाचे कायदे, गावाचं शासन ही ग्रामसभा करेल. कायदा सांग, गावात काही करताना आधी ग्रामसभेला विचारा. जमीन कोणत्या प्रकल्पासाठी ताब्यात घेताना सुद्धा जिल्ह्याच्या कलेक्टरांना ग्रामसभेला विचारायला लागत. असा हा आपला पेसा कायदा. मग ग्रामपंचायतच्या ग्रामसभा अजून कशा चालतात? आम्ही जिथे राहतो तिथे प्रशासन कारभार का करू देत नाही? प्रशासनाचे कर्मचारी आमच्यापर्यंत का पोहोचत नाही? ग्रामसभेचे सचिव म्हणजे ग्रामसेवक, ग्रामसेवक सोडा, रोजगार सेवक आणि बाकी कर्मचारी आमच्या ग्रामसभांकडे का येत नाही? अजूनही पेसा कायद्याच्या पुढे प्रशासनाची सोय महत्वाची कशी कशी होते? मूळ ग्रामसभा या नावाखाली आमच्या छोट्या पाड्यांच्या ग्रामसभांना दुय्यम स्थान मिळते. हे बदललेच पाहिजे. ग्रामसभा म्हणजे ही ग्रामसभा मूळ नाही आणि काही नाही. ग्रामपंचायत करते त्या आराखड्यामध्ये अजूनही आमच्या पाड्यांची नावे येत नाहीत. त्यात मोघम लिहितात म्हणजे नुसते अंगणवाडी दुरुस्ती, बचत गट प्रशिक्षण, शालेय साहित्य असा कशा? प्रत्येक पाड्याच्या ग्रामसभेचे ठराव आणि कामे धरायला हवे. त्यांना जाऊन विचारा, त्यांना त्यांच्या पाड्यात काय हवे आहे ते. पेसा ग्रामसभांचा शिक्का अजूनही चालत नाही, ही मोठी समस्या आहे.
आमच्या ग्रामसभांना सांगतात की आता तुमचा गाव पेसा झाला तेव्हा तुमच्या वाट्याला पेसाचा निधी आलाय, तेवढाच काय तो विकास करा. मग आमच्या नावाने येणारा वित्त आयोगाचा निधी गडप कुठे होतो? आमचे कराचे उत्पन्न असणारा तो निधी कुठे जातो? ठक्कर बाबू का पुढे जात नाही? पेसा ग्रामसभांना मिळालेली ताकद ही केवळ 5% निधी नाही, तर गावाच्या वाटेचे निधी आणि कामे असे सगळे निर्णय ग्रामसभेला दिलेले आहेत. ही बाब प्रशासनाला कशी समजावायची आहे? पेसा ग्रामसभांना ग्रामपंचायत स्तरावरचेच नाही तर तालुका आणि जिल्हा पातळीवरचे प्रशासन कधी गांभीर्याने घेणार हे आमच्या पुढचे मोठे आव्हान आहे. आज तालुका स्तरावर पेसा ग्रामसभांचे नाही तर ग्रामपंचायतच्या ग्रामसभांचे ठराव चालतात. पेसा ग्रामसभा झाल्यावर पुन्हा मूळ ग्रामसभा लावली जाते. अनेक गावात तर पेसा ग्रामसभा लावल्याच जात नाही. तलासरीसारखा आपला तालुका आहे, त्या तालुक्यातले आमचे बावबन गेली 6 महिने तिकडच्या गट विकास अधिकाऱ्यांकडे विनंती अर्ज आणि पत्र देतात, परंतु आतापर्यंत त्या गावात ग्रामसभा ही त्या अधिकाऱ्याकडून लावली गेलेली नाही. अनेक वेळा त्यांनी फेऱ्या मारूनही ग्रामसभा लावली नाही. लाभार्थी निवडीचा अधिकार पेसा ग्रामसभाकडून काढून घेतला जातो. पेसा ग्रामसभांची दप्तरे धूळखात रिकामी पडलेली आहेत. ग्रामपाल समितीकडे कोणतेही अधिकार दिले जात नाही. इतकेच नाही तर ते केलेल्या गुन्ह्यांची शिक्षा म्हणून आमच्यातल्या 4 ग्रामसभांच्या समितींना 4 लाखाचा दंड होतो. हे पेसा ग्रामसभेपुढचे गंभीर आव्हान आहे. ज्या ग्रामसभा समित्यांनी केवळ काही हजारांच्या निधीतील मिळालेल्या पैशातील पै पै वापरली, हे निर्णय केवळ समितीने नाही घेतले तर पेसा ग्रामसभांनी घेतलेले निर्णय वापरून हे पैसे खर्च केलेले आहेत. तरीही प्रशासनाकडून समितींना दंड केला जातो तेव्हा पेसा ग्रामसभांवर प्रश्नचिन्ह लावले जाते. हे मोठे आव्हान आमच्या समोर आहे. सामान्य माणसाला कारभाराची संधी मिळाली, ठरवण्याचा अधिकार मिळाला, हातात निधी मिळाला तर संविधानाने बळ दिलेली सामान्य ग्रामसभा काय करू शकते हे आज आपण सगळ्यांनी इथे दाखवून दिलेलं आहे.
हजारो लोकांनी आपण इथं उपस्थित राहून हे आज आपण प्रशासनाला दाखवून दिलेले आहे. पेसा ग्रामसभांना सरपंचांच्या बरोबरीने गाव कारभारात प्रशासन कधी सामील करून घेणार हे एक मोठं आव्हान आज माननीय राज्यपाल महोदयांच्या समोर इथे जमलेल्या 100 पेक्षा जास्त ग्रामसभांचे मत आपण मांडत आहोत. यापूर्वी माननीय राज्यपाल महोदय आपल्या गावात येऊन गेले, आमचे प्रश्न समजून घेतले, तेव्हा त्यांनी कायद्यात बदल केला. आजही माननीय राज्यपाल महोदयांनी पाचव्या अनुसूचीचे संरक्षक म्हणून कायद्यात आवश्यक ते बदल करावेत अशी आशा सर्व ग्रामसभांच्या वतीने करतो. जय स्वराज्य, जय ग्रामसभा.